सांगलीतील पूरहानी टाळण्यासाठी अलमट्टीच्या विसर्गामध्ये 25,000 क्युसेकची वाढ. सांगली संततधार पावसाने कृष्णा वारणा नद्यातील पाणी पातळी वाढल्याने महापूर टाळण्यासाठी अलमट्टी धरणातून रविवारी सकाळपासून 25,000 क्युसेकने विसर्ग वाढवून 1.25 लाख क्युसेक करण्यात आला. सांगलीमध्ये आरविन पुलाजवळ 17 फूट 3 इंच झाली असून 12 तासात 1 फूट 9 इंच पातळी वाढली आहे. कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असल्याने दोन्ही नद्या आता पात्राबाहेर पडल्या आहेत. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांची पाणी पातळी होणारी लक्षणीय वाढ पाहता खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवत तो 65,000 क्युसेकवरून विसर्ग आज सकाळी 8 वाजल्यापासून 1,25,000 क्युसेक करण्यात आला. कृष्णा नदी पात्र परिसरात संततधार सुरू असल्याने कृष्णा नदीचे पाणी पातळीत संथ गतीने वाढ होत आहे. सध्या कृष्णा नदीची पातळी 17 फूट 3 इंचावर आहे. तर शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरामध्ये गेली 3-4 दिवस संततधार पावसाची सुरुवात आहे. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.